नमस्कार, मी शेतकरी पुत्र Rohit_gawade. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला कांद्याचं रान नीट करायचं, तर आपण आलो आज फणायसाठी. सकाळी आपण कांद्याचं रान फणायसाठी आलतो. कांद्याचं रान फणून झालेलं आहे. तर आपल्याला ह्याच्यात आज किंवा उद्या रोटर मारायचा. तर मी रोटर मारल्यानंतर सांगणार आहे तुम्हाला ह्याच्यात कुठलं पीक घ्यायचं आहे ते. तर आपल्याला आज भरपूर काम आहेत. आपल्याला आज मका करून राहिलेली ज्वारी भिजवायची. तर चला मग जाऊ ज्या मका करायसाठी. आलेलो आहे आज मका करायला. दुपारचे एक वाजले. तर आपलं आज मका करून झालेले आहे. तर आज आपण प्लॉट नंबर एक वर आलो आहे. तर आज आपल्याला प्लॉट एक नंबर पाणी सोडायचं, तर पाणी सोडायला आलेलो आहे आपण प्लॉट नंबर एकला. आपल्याला आता ज्वारी ज्वारीची दारी धरत धरत कांद्याच्या रानात रोटर मारायचा आहे. आपण रोटर मारून आलेलो आहे घरी आता. तर आपल्याला आता गुरांना पाणी पाजायचे. गुरांना पाणी पाजून धारा काढून घेतल्या.